या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय लेखा आणि कोषागार विभाग कनिष्ठ लेखापाल. आज आपल्याला GK बघायचंय आणि हे GK आधारित असणार आहे टी सी एस पॅटर्नवर. आता या ठिकाणी आपण काय रेफर केलंय ते मी पुढे तुम्हाला सांगतो. abhyas katta ॲप आहे, तुम्ही या पद्धतीने सर्च करू शकता. प्ले स्टोअरला काही अडचण असेल, हा नंबर आहे, त्या नंबरला तुम्हाला मेसेज करता येईल व्हॉट्सअपला. लिंक वगैरे पाहिजे असेल या कनिष्ठ लेखापालच्या बॅचची. फास्ट ट्रॅक बॅच आहे, दोन महिने तीन महिन्याचे कालावधी तुमच्या समोर आहे. स्पेशल बॅच तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. दोन्ही बाबी तुमच्यासाठी आहे. पी वाय क्यू पेपर आहेत, टेस्ट पेपर आहेत आणि notes plus live recorded session आपण या ठिकाणी घेतो आहे. बघा मी काय केलंय, जे आपले दोन हजार पंचवीस मध्ये आत्ता काही दिवसापूर्वी टी सी एसने पेपर घेतले, महिला बालविकास, समाज कल्याण, I C D S, त्यावर आधारित आणि त्या रिस्पॉन्स शीटमधले बरेचसे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की अरे काय विचारलं जातं. बघा प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील साक्षरता दराबाबत खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे. बघा महाराष्ट्रातील साक्षरता दर एकोणीसशे एकोणवीसच्या एक्क्याण्णवच्या जनगणनेतील चौसष्ट पॉईंट नऊ टक्क्यावरून तो ब्याऐंशी पॉईंट तीन टक्क्यापर्यंत वाढला. महाराष्ट्रातील साक्षरता दरातील लिंगभेद साल एक्क्याण्णव मध्ये चोवीस पॉईंट तीन टक्के होते, ते दोन हजार अकरा मध्ये बारा पॉईंट पाच टक्के एवढं झाला. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या साक्षरता दरातील लिंगभेद एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के होता, तो दोन हजार अकरा मध्ये पंधरा पॉईंट तीन टक्के एवढा झाला. आणि महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या साक्षरता दरातील लिंगभेद एक्क्याण्णव मध्ये पंचवीस टक्के होता, तो आता सतरा पॉईंट तीन टक्के झाला. म्हणजे बघा विचारलं काय तुम्हाला, दोन हजार अकराची जनगणना, त्यामधली साक्षरता, त्यामधलं लिंग गुणोत्तर, त्यातला फरक तुम्हाला किती डीप मध्ये जाऊन हे राज्यसेवेला असे प्रश्न येतात. राज्यसेवेला ते प्रश्न इथे तुम्हाला क्लास थ्री साठी येत आहेत. ज्युनियर अकाउंटंट क्लास थ्रीचा हा पेपर आहे, पण तिथे असे प्रश्न येणार आहे तुम्हाला आत्ताच सांगतो मी. आणि या महाराष्ट्राच्या जनगणनेवर मी काही स्पेशल लेक्चर्स घेतोय तुमचे, मी घेणार आहे अजून त्याच्यावर, ते तुम्हाला सगळे बॅचमध्ये भेटतील. पहिलं काय विचारलं, साक्षरता किती वाढली. बघा पहिला मुद्दा एक्क्याण्णव आणि दोन हजार अकरा मधला फरक आहे, दोन हजार एक आणि अकरा मधला नाहीये, नीट लक्षात घ्या नीट. आपण काय करतो, दोन हजार एक दोन हजार अकरा इथे एक्क्याण्णव ला सुद्धा रेफर केलेला आहे. साक्षरता दरातला लिंगभेद बघा, साक्षरता दरामध्ये पुन्हा लिंगभेद, पुरुष साक्षरता स्त्री साक्षरता तिथे गेले. त्याच्यानंतर मग अनुसूचित जातीचा साक्षरता दरातील लिंगभेद, हे प्रश्न हाय लेवलचे आहे. आणि मग अनुसूचित जमातीच्या साक्षरता दरातील लिंगभेद आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती असलं पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलंय त्याला आपला सलाम आहे. तर सोपं नाहीये, हे सोपं नाहीये, लक्षात घ्या.
आता हा टोला मारायचा म्हणून वरील सर्व योग्य असं मारता आला असता, तो बरोबर सुद्धा आहे, पण तो प्रत्येक वेळेस तसा बरोबर येईल असं नाहीये. म्हणजे बघा चौसष्ट टक्के होती साक्षरता, चौसष्ट पॉईंट नऊ होती, ब्याऐंशी पॉईंट तीन पर्यंत आली. तुम्हाला किमान हा आकडा तर माहित असतो ना, तुम्ही त्यामुळे याला थोडंसं टिक करू शकतात. पुढे तो जो लिंगभेद होता चोवीस टक्क्याचा म्हणजे साक्षरतेमधला, तो बारा टक्क्यावर आला, साडेबारा टक्क्यावर. ओके, ते तुम्हाला कळायला पाहिजे. पुढे अनुसूचित जातीमधला अठ्ठावीस टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर आला, जमातीमधला पंचवीस टक्क्यावरून साडेसतरा टक्क्यावर आला, हे तुम्हाला या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. ओके, पुढे जातोय आपण. लोकांचे जीवनमान उंचावण्यावर आणि राज्यातील संसाधनाचे न्याय्य वितरण करण्यावर कोण भर देत आहे? बघा, जीवनमान उंचावणे आणि संसाधनाचे न्याय्य वाटप करणे कोण? वैध हक्क, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, राज्य धोरणाची निदेशक तत्वे. लोकांचं जीवनमान उंचवायचं आहे, राज्यातील संसाधनाचं न्याय्य वितरण करायचं आहे, कोण भर देणार? दोन नंबरचा प्रश्न आहे. कुणाचं काम आहे? हे काम आहे राज्य धोरणाची निदेशक तत्वे, ज्याला आपण डीपीएसपी म्हणतोय, directive principle of state policy, ज्याला मार्गदर्शक तत्वे म्हणतोय आपण, ते सांगणार. जनतेचं जीवनमान उंचवायचंय, राज्यातील संसाधनाचं व्यवस्थित वाटप झालं पाहिजे. कोणत्या भागामध्ये, राज्यघटनेचा भाग किती, राज्यघटनेचं कोणतं कलम ते कोणते कलम ते कलम, एवढं किमान हे तुम्ही शोधा. आता बघा, मला या प्रश्नाची उत्तरं देता आली पाहिजे तुम्हाला. मूलभूत हक्काचा भाग, मूलभूत हक्काची कलम, मूलभूत कर्तव्याचा भाग, त्याचं कलम, वैध हक्क असा प्रकार या ठिकाणी तरी राज्यघटनेत नाहीये. उज्ज्वला नवीन योजना, त्याचे घटक कोणते नाही बघा. उज्ज्वला, बचाव, प्रतिबंध, बंडखोर मदत, प्रत्यावर्तन. प्रश्न काय येतो? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बचाव, प्रतिबंध, प्रत्यावर्तन, बंडखोर मदत हा काही याचा घटक नाहीये. तुम्ही थोडंसं उज्ज्वला योजना जर वाचली तर तुमच्या लक्षात येईल. महिला बालविकासच्या वेबसाईटवर सुद्धा ती दिसेल तुम्हाला. कोणत्या संस्थेने स्त्रियांवरील हिंसाचाराचा सामना करण्यासाठी पहिला कायदा पारित केला? बघा, हा जनरल gk चा प्रश्न आहे. हा स्त्रियांवरचा हिंसाचार आहे, त्याचा सामना करायचा आहे. कोणत्या संघटनेने? दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्र संघटना, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संस्था, नाटो, युरोपीय संघ. चार नंबरचा प्रश्न. आता थोडा इथे तुम्हाला लेखाविषयक प्रश्न येऊ शकतो या याच्या ऐवजी थोडासा महिला बालविकास संदर्भातला तुम्हाला इथे लेखापाल विषयक, त्याच्यावर मी स्वतंत्र टेस्ट पेपर घेतोय, थोडेसे तांत्रिक ते येतात असे अप्रत्यक्ष gk अंतर्गत. चार नंबरचा प्रश्न, इथे जे युरोपियन संघ आहे ना त्यांनी या ठिकाणी असा कायदा पारित केलेला आहे. पुढे पश्चिम आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये विशेषतः काय दिलंय बघा तुम्हाला आहे ना, एका भारतातल्या एका जमातीचं वर्णन केलेलं आहे. पहिली पहिला मुद्दा जमात ओळखायची, वर्णनावरून जमात ओळखा असा प्रश्न मी पहिल्यांदा बघितला ईसीएस मध्ये सुद्धा. एमपीएससी तर असा प्रश्न नाही विचारला, हे भारी आहे. एमपीएससी मध्ये एकदा आहे ना काय दिलं होतं, इमेजेस दिले होते, चित्र दिले होते आणि ओळखा. एवढं सोपं आहे का ते चित्रावरून ओळखायचं, पण इथे बघा काय दिलंय. पश्चिम आणि दक्षिण भारत हे अनेक राज्यांमध्ये विशेषतः वनक्षेत्राजवळ राहणाऱ्या या जमाती आहेत. अर्ध भटके आहे ती बघा, ते पारंपरिकपणे पक्षी पकडतायत, शिकार करतायत, त्यात गुंतलेले. ते हिंदू चालीरीतीचे पालन करतायत, सर्व हिंदू सणामध्ये सहभागी होत आहेत. द्रविडियन भाषांनी वेढलेल्या दक्षिण भारतात ती राहत आहेत. बघा द्रविडियन भाषा आहे त्यांची, इंडो आर्यन भाषा ती बोलतायत, इंडो आर्यन. उत्तर कर्नाटक, महाराष्ट्रासारख्या काही प्रदेशामध्ये त्यांना मेल शिकारी असं सुद्धा म्हटलं जातंय. कोण आहे ते? हक्की पिक्की, चंचूस, अपटानिस, बैगस महाराष्ट्रातल्या सुद्धा काही प्रदेशात आहे. वर्णन केलंय, याला अभ्यास लागेल, याला व्यवस्थित वाचन लागेल तर हा प्रश्न देत सोडवता येईल, अन्यथा नाही. हक्की पिक्की नावाची ती जमात आहे. आहे का कोणाच्या भागामध्ये हक्की पिक्की? ऐकलंय का कोणी नाव? मला सांगा बरं. महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाचं एक महत्वाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? बघा प्राकृतिक भूगोल, चार वाळवंट आहे महाराष्ट्रात, पश्चिम घाट आहे, त्रिभुज सुंदरवन प्रदेश आहे, माजुली बेट आहे. हा सोपा आहे. माजुली बेट म्हटलं की तुम्हाला तिकडे महान ब्रह्मपुत्र आठवली पाहिजे आसाममधली. सुंदरबन म्हटलं की पश्चिम बंगाल आठवलं पाहिजे. थार थार वाळवंट आहे, चार नाही खरं म्हणजे थार वाळवंट म्हटलं की राजस्थान. राहिला विषय पश्चिम घाटाचा, जे महाराष्ट्राशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. बघा abhyas katta ॲपवर तुम्हाला तलाठीची नवीन बॅच चालू आहे, ग्रामसेवकची बॅच आपण चालू केली आहे, वनरक्षक चालू आहे, टी I टीची नवीन फास्टट्रॅक बॅच ज्याचे लाईव्ह सेशन सुद्धा आपण घेतोय, आयसीडीएसची मुख्य सेविकेची पुढची दोन हजार पंचवीस मधली नवी बॅच आपण चालू केली आहे, मनपा, एमपीएससी सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी abhyas katta ॲपवर आहे. कंबाईन प्री ग्रुप सी ची आता पुढची जी परीक्षा आहे त्याची सुद्धा बॅच या ठिकाणी चालू आहे. आणि आपल्या सगळ्या बॅचेस या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाच्या आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा बॅचला ऍडमिशन घ्याल तेव्हा तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर आणि आधीचे लाईव्ह लेक्चर सगळे त्या ठिकाणी अवेलेबल होतील. प्लस पुढे काही live plus live recorded lectures तुम्हाला त्याच्यामध्ये ऍड होत राहतील. लाईव्ह असेल तेव्हा लाईव्ह बघता येईल किंवा मग रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला बघता येईल. दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद सॉरी हा इथे थोडंसं हे झालं, अनुच्छेद एकवीस अंतर्गत अंतर्गत कोणत्या मूलभूत अधिकाराला मान्य करणारा ऐतिहासिक निर्णय दिला?
समलिंगी विवाहाचा अधिकार, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा अधिकार, चुकीच्या कारावासासाठी भरपाईचा अधिकार, मुलांसाठी डिजिटल गोपनीयतेचा अधिकार. सर्वोच्च न्यायालय आहे दोन हजार चोवीस मध्ये एक निर्णय देत आहे. सात नंबरचा प्रश्न, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाने दिला चोवीस मधला निर्णय. Guts amidst blood bath the Anshuman Gaekwad narrative. प्रश्न या पद्धतीचे असणारे तुम्हाला तलाठी भरती असू द्या उद्याची, लेखापाल असू द्या, वनरक्षक असू द्या, ग्रामसेवक असू द्या, GK चे प्रश्न असे येतील. Guts amidst blood bath the Anshuman Gaekwad narrative हे गायकवाड यांच्या जीवनाबद्दल आणि पन्नास वर्षाहून अधिक काळाच्या क्रिकेट जीवनाविषयी टिंबटिंब यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. अनु वैद्यनाथ, बेरिया मुजुमदार, बोरिया मुजुमदार म्हणतो आपण, सॉरी, आकाश चोप्रा, आदित्य भूषण. कुणी लिहिलंय पुस्तक हे? कोणा जीवनावर लिहिलंय ते दिलं लिहिलंय कोणी? आदित्य भूषण यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. बघा, क्रीडा क्षेत्रातलं पुस्तक तुम्हाला विचारलं गेलंय, वेगवेगळे विचारले जाऊ शकतात, वेगळे पुस्तकं चर्चेतले. महाराष्ट्रामध्ये सामान्यपणे कोणत्या प्रकारचं हवामान असतं? बघा, अर्ध शुष्क, समशीतोष्ण, आर्द्र, उष्णकटिबंधीय मान्सून. महाराष्ट्रातलं हवामान. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातलं हवामान उष्ण कटिबंधीय मान्सून प्रकारचं हवामान महाराष्ट्रामधलं असतं. कोणती घटनात्मक तरतूद संसदेला कायद्याद्वारे नागरिकत्वाच्या हक्काचे विनियमन करण्याचा अधिकार देते? संसदेला कायद्याद्वारे नागरिकत्वाच्या हक्काचं विनियमन करण्याचा अधिकार देणारं ते कलम पाच, अकरा, दहा, सात. नागरिकत्वाचे हक्क भाग किती मध्ये, कलम किती ते किती, आणि ते विनियमन करण्याचा अधिकार देणारं ते स्पेशल कलम, ते सांगता आलं पाहिजे. ते जे आहे ना ते शेवटचं कलम आहे ते अकरा नंबरचं, म्हणजे पाच ते अकरा हे जे भाग दोन आहे ना याच्यामध्ये <clears throat> नागरिकत्वाचे अधिकार आहे. तुम्हाला जर उद्या विचारलं की तुम्ही भारताचे नागरिक आहात कोणत्या कलमान्वये, तर उत्तर काय राहील तुमचं मला सांगा. ज्यांनी राज्यघटना नीट अभ्यासलंय ना त्यांना या ठिकाणी हे उत्तर देता येईल, अन्यथा नाही. कोणता पर्याय एकोणीसशे पाच मधील सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीच्या ध्येयाचे उत्तम प्रकारे वर्णन करतो? एकोणीसशे पाच मधील सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी याचं ध्येय ब्रिटिशांच्या भारतातील वसाहतवादी धोरणाचं समर्थन करणे, केवळ उच्चभ्रू वर्गालाच शिक्षण देणे, कल्याणकारी कार्यासाठी विविध जाती आणि धर्माच्या भारतीयांना एकत्र आणणे आणि प्रशिक्षण देणे, विविध धार्मिक गटामध्ये जातीय तणाव वाढवणे. बघा इंटरेस्टिंग आहे हे सगळं. एकोणीसशे पाच मधील सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीच्या ध्येयाचं उत्तम प्रकारे वर्णन करणारा पर्याय. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? कल्याणकारी कार्यासाठी जाती आणि धर्म, विविध जाती आणि धर्म त्यामधल्या भारतीयांना एकत्र आणायचंय, त्यांना प्रशिक्षण द्यायचंय, त्यासाठी सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी.
हिला मराठीमध्ये काय नाव आहे? ही कोणी सुरू केली होती? मला उत्तर पाहिजे तुमच्याकडून कमेंट बॉक्समध्ये. आणि एवढं उत्तर देता येत नसेल तर समजायचं आपण लय पाण्यात. लय म्हणजे ते आमचा गावठी शब्द आहे, लय. चलो आगे. कोणता अनुच्छेद आहे संविधानाचा जे पंचायतीच्या लेखा परीक्षांच्या धोरणाशी संबंधित आहे? बघा बरं, अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस जे, दोनशे त्रेचाळीस के, दोनशे चौवेचाळीस आठ नाही ए बी असणार, दोनशे पंचेचाळीस एम. पंचायतीचं ऑडिट, मग पंचायतीमध्ये ग्रामपंचायत, झडपी, पंचायत समिती सगळंच येतं. बारा नंबरचा प्रश्न आहे, म्हणजे त्याच्यातले उप कलमावर प्रश्न आहे, लक्षात घ्या तुम्ही. ऑडिट, ऑडिट संदर्भातलं हे जे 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 ऑडिट दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस मध्ये सगळे उपकलम, मग ते ग्रामीण स्थानिक साठीचे वेगळे आणि शहरीसाठीचे वेगळे, तो एक मुद्दा वेगळा आहे पुन्हा. पुढचा प्रश्न काय आहे? मराठा साम्राज्य कोणतं विधान योग्य आहे? मराठा साम्राज्यावर प्रश्न येणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, तारामतींचा इतिहास माहीत असला पाहिजे. मुघल राजवटीला विरोध करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मजबूत प्रादेशिक शक्ती म्हणून मराठा राजवटीची स्थापना केली. मुघल मुघलांना विरोध. मराठा सैन्याच्या पाठीचा कणा हा कुणबी म्हणून ओळखला जाणारा शेतकरी पशुपालकांचा गट होता. तुम्ही हा कुणबी शब्द मागच्या दोन तीन वर्षात बघतायत कंटिन्यू. कुणबी कोणाला म्हणायचा? ओबीसी आरक्षण, मराठा, कुणबी असं बरंचसं तुम्ही दोन वर्षामध्ये खूप सारा ऐकलेलं आहे. त्याबद्दल काही बाबी इथे आपल्याला क्लिअर होत आहेत. काय म्हणतंय? पहिला मुद्दा, ब्रिटिश मुघलांच्या राजवटीला विरोध करायचा आहे म्हणून मराठा राज्य आहे. आणि मराठा सैन्याच्या पाठीचा कणा हा कुणबी होता. कुणबी म्हणजे कोण? जो शेतकरी आहे, जो पशुपालक आहे महाराष्ट्रातला, तो कुणबी. बघा ती व्याख्या आहे कुणबीची थोडक्यात इथे तरी एक आणि दोन दोन्ही बरोबर. बघा पुढे जातोय आपण. म्हणजे कुणबी हा फक्त मराठा जातीतीलच असेल असं या ठिकाणी अपेक्षित नाही. हा मराठा जात आणि कुणबी बरचसं आहे त्या ठिकाणी दिसतंय आपल्याला गोंधळाची परिस्थिती. त्या कन्सेप्टमध्ये Vandre Worli sea link, Mumbai coastal link, Worli Vandre पूल, Rajiv Gandhi sea link, Mumbai western connector. काय म्हटलंय? याचं अधिकृत नाव तुम्हाला विचारलं. चौदा नंबरचा प्रश्न आहे. कोणाचं नाव दिलंय? काय नाव दिलंय? त्याला नाव दिलंय राजीव गांधी सी लिंक. खालीलपैकी कोणते मेद आम्ल आवश्यक मानले जाते आणि ते आहारातून मिळवणं आवश्यक आहे? मेदाम्ल असा शब्द, त्याला मेद आम्लाचा तो असा बनतो हा संधियुक्त शब्द मेदाम्ल. ओमेगा थ्री संपृक्त मेदाम्ल, मोनो अनसॅच्युरेटेड मेदाम्ल, ट्रान्स मेद आम्ल. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा ओमेगा थ्री मेद आम्ल हे आवश्यक आहे, आहारातून ते मिळवणं आवश्यक आहे. डेक्कन ओडिसी हे टिंबटिंबाच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं उदाहरण आहे. डेक्कन ओडिसी सांस्कृतिक विनिमय विद्यापीठ कार्यक्रम, वैद्यकीय पर्यटन पॅकेज, लक्झरी ट्रेन प्रवासाचा अनुभव, लक्झरी म्हणू आपण त्याला, इको टुरिझम उपक्रम. इंटरेस्टिंग आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय म्हणते डेक्कन ओडिसी काय करताय? लक्झरी ट्रेन प्रवासाचा अनुभव देत आहे पर्यटकांना, लक्झरी ट्रेन प्रवासाचा अनुभव देत आहे. बीटा ग्लोबिन साखळीसाठी जबाबदार असलेल्या जनुकातील एकल आम्लारी युग्माचे उत्परिवर्तन होते, त्यामुळे अमिनो आम्ल अवशेष ग्लुटामेट हे व्हॅलिनने बदलले जाते, तेव्हा कोणता रोग होतो? बघा, बीटा ग्लोबिन साखळी याच्यासाठी जबाबदार असलेल्या जनुकातील एकल आम्लारी युग्माचं उत्परिवर्तन होत आहे, ज्यामुळे अमिनो आम्ल अवशेष ग्लुटामेट हे जे आहे ते व्हॅलिनने बदललं जात आहे, तेव्हा जो रोग होतोय त्याला आम्ही काय म्हणतो? डाऊन संलक्षण, दात्रपेशी पंडुरोग, हा पंडुरोग असा शब्द आहे, हा हिमोफिलिया, टर्नर संलक्षण. विज्ञानामधला हा प्रश्न आहे, क्रमिक पुस्तकात दिलेला आहे तुमच्या. सतरा नंबरचा प्रश्न, उत्तर पाहिजे. कोणता कोणता दात्रपेशी पंडुरोग होतोय, बीटा ग्लोबिन साखळीसाठी जबाबदार, त्याच्यातलं मग ते ग्लुटामेट हे व्हॅलिनने बदलले जातं. ओके, ग्लुटा ग्लुटामेटचं व्हॅलिनमध्ये रूपांतरण आहे आणि तो रोग होतोय. महात्मा गांधींनी कोणत्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये करा किंवा मरा ही प्रसिद्ध घोषणा दिली? बघा, भारत छोडो आंदोलन, असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग चळवळ, स्वदेशी चळवळ. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणताय? महात्मा गांधी आहे करा किंवा मरा ही प्रसिद्ध घोषणा देत आहे भारत छोडो आंदोलनामध्ये. महात्मा गांधीजींनी दिली घोषणा आहे, काही विषय नाहीये. महाराष्ट्रातील हिंदू धार्मिक विचार आणि पद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी महादेव गोविंद रानडे आणि आर जी भांडारकर यांनी कोणती चळवळ सुरू केली? बघा, म गो रानडे आणि आर जी भांडारकर, हिंदू धार्मिक विचार आणि पद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी चळवळ, आर्य समाज, प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज, रामकृष्ण मिशन. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आता जेव्हा महादेव गोविंद रानडे येतात, आर्य समाज म्हटलं की आम्हाला माहिती आहे दयानंद सरस्वती, ब्राह्मो म्हटलं की आम्हाला माहिती आहे राजाराम मोहन रॉय, रामकृष्ण मिशन म्हटलं की आम्हाला माहिती आहे आपले स्वामी विवेकानंद. राहिला एकच विषय, तुम्ही काटाकाटी तर करा, सोपं काम तर करायला शिका ना. एखाद्या वेळेस येत नसेल, जे येत नाही तर तसंही डायरेक्टही तुम्हाला माहित असू शकतं, तुम्ही हुशार आहे. पंचायत राज त्रिस्तरीय थ्री टायर व्यवस्था आहे, त्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? एकोणीसशे शहाऐंशी मधली एल एम सिंघवी, पंच्याऐंशी मधील जी के व्ही राव, सत्तावन्न मधील बलवंतराय मेहता, आठ सत्याहत्तर मधील अशोक मेहता समिती. इंटरेस्टिंग.
त्रिस्तरीय व्यवस्था. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं आहे. बघा, एकोणवीसशे सत्तावन्न मधील बलवंतराय मेहता समिती त्रिस्तरीय व्यवस्थेची शिफारस करते. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. abhyas katta ॲप आहे, लेखा आणि कोषागार भरतीचा कनिष्ठ लेखापालचा नवीन स्वतंत्रपणे आपण अभ्यास करून घेतोय या स्पेशल बॅचमध्ये. तलाठी भरतीची सुद्धा बॅच या ठिकाणी चालू आहे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. काही अडचण असेल नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करता येईल. चला, लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.